करू द्या, करू द्या, सत्कार करा सगळेजण. नंतर करा, किती वेळ थांबतो?
मंत्रालय अधिकारी कर्मचारी संघटनेचे आरोग्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे या ठिकाणी सत्कार करतात. डॉक्टर साहेब राहू द्या, ते अलीकडे अलीकडे अलीकडे. डॉक्टर साहेब थांबा तुम्ही.
तिला सारं घेऊन
बरोबर पलीकडून पटा.
इकडे इकडे राहू द्या प्रमोद भाऊ, देतो मी.
बशीर भाई, बशीर भाई जरा रुको.
घ्या त्याची एक एक फोटो घ्या त्याचा.
ओ बशीर भाई जरा जाने का नहीं है. पेशंट आहे त्याच्या हातावर. एक मिनिट. मित्रो, आपण या ठिकाणी फक्त ते रमेश लोखंडे यांना पेशंटकडे जायचंय, अतिशय क्रिटिकल पेशंट आहे म्हणून त्याला सूट दिलेली आहे.
ए भैया, मध्ये यायला, फ्रेम मध्ये यायला.
राहू द्या की,
सगळ्यांनी सत्कारासाठी आपण थांबायचंय.
राहू द्या, घेऊ द्या, घेऊ द्या, करू द्या आता.
करू द्या, आता करू द्या.
थोडे सत्कार तेवढे होऊ द्या.
हो द्या सत्कार,
सत्कार होऊ द्या. ए, मध्ये येऊ नको अक्षय, अक्षय, ए अक्षय,
आता जे डॉक्टर साहेब आता सत्कार करू द्या लोकांना, वाचण्यापेक्षा सत्कार लोक लय जाम.
अक्षय, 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 करू दे सत्कार, करू दे लोकांचे. मध्ये मध्ये घुसू नका तुम्ही.
या.
कोणतं तरी एक होऊ द्या की, इकडे काय अर्धा लोकांच्या भावनाही राहतात ना ते, लोकांच्या भावना
नाही नाही नाही, हे होऊ द्या, करा होऊ द्या ना सत्कार, होऊ द्या. किती वेळ थांबणार?
बाजूला तुम्ही
लोक नंतर आता
सत्कार केले बाजूला
मध्ये मध्ये घुसायचे तुम्ही परत तिकडे.
इकडे इकडे
नंतर या गर्दी
बसून घ्या आता.
एवढे सत्काराची गर्दी जाऊ द्या.
गायकवाड, गायकवाड,
कार्यक्रम आपल्या गावचा नाही, घरचा असल्यासारखा.
तिथल्या खुर्च्या मागायला कमी करा. आता जाणार येणाऱ्याला जरा ते डॉक्टर राहुल मी या ठिकाणी सत्कार करते. आता राहिलं
एका एकाने या, एका एकाने या.
हा, इकडे बघा गळा भेट.
नाही, त्याला बेल डॉक्टर कोणाचा आहे फोन? त्याच्यावर बेल करा, कोणाचा आहे तिकडे.
ओके.
सत्कार केलेले बाजूला घेऊ, बाजूला सत्कार केले बाजूला घ्या, फोटो घ्या त्याचे.
इकडे बघा. ओके.
अक्षय.
पावले मागे गेले पुढे.
बाळू, सत्कार झालेले बाजूला करा.
याला माहित नाही काय कार्यक्रम.
बर.
माननीय रमेश भाऊ गांजापूरकर हे आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं आम्ही. राज्य कर्मचारी युनियन जिल्हा परिषद नांदेडच्या वतीनं राजेश जोंधळे आणि त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी साहेबांचं अभिनंदन करीत आहे. या कोण कोण राहिले? PS Gawale आणि मोरे साहेब. माननीय दिगंबरराव मोरे आणि PS Gawale हे साहेबांचा सत्कार करीत आहेत. हे घ्या. निळाबाई कोण केला?
थांब, थांब, थांब.
भैया भैया एक मिनिट. या या फोटो घ्या.
असं येऊ होऊ द्या
थांबा थांबा, कसं थांबा.
म्हणता येणार तुम्ही.
Okay, thank you. हे मोबाईल कोणाचा? याच्यावर डायल करा, डायल करा, तुमचा नंबर डायल करा.
नाही नाही, पण तुम्ही काळच थांबले की कार्यक्रम होण्याच्या आधी आले तुम्ही.
महाराजाचा आहे का? महाराज आहेत
नाही बरोबर आहे.
लावा लावा ते नंबर. आता इकडे बोलता तुम्ही, शांत कशाला आहे? तर या ठिकाणी राज्य कर्मचारी संघटनेचे राजेश जोंधळे हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत.
थांबा, होऊ द्या की सत्कार तरी.
जगाला शांतीचा संदेश देणारे
जरा शांत राहा.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो.
नाही ना, होऊ द्या, सत्कार होऊ द्या, सत्कार होऊन जाऊ द्या. हो. ते हे काढ, ते काढ.
आज या डॉक्टर उत्तम सोनकांबळे साहेबांना महाराष्ट्र शासनाचा मानाचा सन्मानाचा जो पुरस्कार.
प्रदान करण्यात आलेला आहे.
ते फ्रेम मध्ये यायला शूटिंग लाईव्ह चालू आहे.
त्यानिमित्त आपण या सभागृहातील सर्वजण जमला त्यांना शुभेच्छाचा वर्षाव करत आहात.
ठीक आहे, फोटो घ्या पटपट फोटो.
या निमित्ताने त्यांनी त्यांचं कार्य जे केलेलं आहे खूपच अनमोल कार्य आहे, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने प्रदान केलेला आहे. त्यांची माझी ओळख, मी जिल्हा परिषदमध्ये राजेश जोंधळे कर्मचाऱ्यांचं संघटनेचे नेतृत्व करतो. आमचे रामचंद्र वनंजी आहेत, डॉक्टर उत्तम सोनकांबळे. आम्ही ज्यावेळेस सोबत होतो त्यावेळेस सर्व कर्मचाऱ्यांना त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही वारंवार करत आलो.
मी आणलो नाही, हेच घेतो. काय मी आणलो नाही, काय नाही, हेच घेतो म्हणलं. घ्या, तुम्ही घ्या, पटपट घ्या.
त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही संघटन चालवत आलो. कालांतराने ते नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले, तरी पण त्यांचा संपर्क आमच्याशी अजूनही कायम आहे. त्यांनी निर्माण केलेलं जयंतीचं जे हेड आहे त्याच अनुषंगाने आज आम्ही जिल्हा परिषदेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेत असतो.
घे घे बाईक. हो घ्या, आपलंच आहे सगळं. घ्या द्या
संयुक्त जयंती महोत्सव समिती सोहळा साजरा करत असतो. आजही आम्ही 19 तारखेला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ओम गार्डन मध्ये. आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहायचं. जयंती मंडळाचा कार्याध्यक्ष म्हणून या नात्यानं मी आपल्या सर्वांना आमंत्रित करतो, निमंत्रित करतो.
हा, बाजूला व्हा तुम्ही आता.
आपण बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत, प्रमुख उद्घाटक.
हा
आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे. हे जयंतीचं सर्व श्रेय जिल्हा परिषद नांदेड जे आम्ही करतो डॉक्टर उत्तम सोनकांबळे साहेबांना जातं. त्यांनी स्वतः बाईकमध्ये बोलून सर्वांना हेडचं एक स्वतंत्र हेड निर्माण करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना हे केलं, मजबूर केलं आणि त्याप्रमाणे हेड निर्माण
तुम्ही घ्या, बाईक आहे इकडे.
अरे
झालं. या प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ए मुंडे
बरं, ते होतं काय?
जय भीम.
घ्या.
भैया, थोडा साईडला ये भैया.
सर्वजण आता बसतील, जागेवर बसतील, ज्यांचा सत्कार झालाय
ए भैया,
हा, घ्या.
ए सूर्य, थोडं सेंटर पॉईंट घे ना, सेंटर पॉईंट घे.
हा पुढे बघा.
काका लोकांचा आशीर्वाद आहे.
नाही नाही नाही, डॉक्टर राहुल कांबळेचं नाव माहित नाही.
आमच्या आशीर्वादाचा काही फायदा नाही तुम्हाला, एका माणसाचा आशीर्वाद पाहिजे. आले तो आले आमच्या आशीर्वादाचा काय फायदा?
ते साव्याचे प्रिय येऊन बसले घरी.
सर इकडे बघा पुढे. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट इकडे बघा सगळे या फोटो मध्ये.
ओ मोबाईल, अरे देवा देवा, मोबाईल पाठीमागे घ्या ओ मोबाईल.
दोघं सेम दिसायले दादा. दादा इकडे कॅमेऱ्याकडे.
आमच्या आशीर्वादाचा काही फायदा नाही तुम्हाला, एका माणसाचा आशीर्वाद पाहिजे.
आले तो आले ते साहेब पाठीमागे आहे. दादा या की
आमच्या आशीर्वादाचा काय फायदा?
आहेत की पाठीमागे.
ते साव्याचे प्रिय येऊन बसले घरी.
सर इकडे बघा पुढे. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, इकडे बघा सगळे या फोटो मध्ये.
ओ मोबाईल, अरे देवा देवा, मोबाईल पाठीमागे घ्या ओ मोबाईल.
दोघं सेम दिसायले दादा. दादा इकडे कॅमेऱ्याकडे.
आमच्या आशीर्वादाचा काही फायदा नाही तुम्हाला, एका माणसाचा आशीर्वाद पाहिजे.
आले तो आले ते साहेब पाठीमागे आहे.
आमच्या आशीर्वादाचा काय फायदा?
ते साव्याचे प्रिय येऊन बसले
इकडे बघा सगळे या फोटो मध्ये.
ओ मोबाईल, अरे देवा देवा, मोबाईल पाठीमागे घ्या ओ मोबाईल.
दोघं सेम दिसायले दादा. दादा इकडे कॅमेऱ्याकडे.
पवार साहेब या.
बाजूला.
उभा टाका दादा.
नाही,
अरे घे बेटा.
सगळं घे, मागून घ्या, आम्ही येत आहे ग्रुप.
सगळं जेवाई.
राहू द्या. काय पाहिजे? मोबाईल ना आहे तुमचा मोबाईल, तुमचा मोबाईल आहे.
थांबा थांबा थांबा, तसंच थांबा, तसंच थांबा.
थांबा थांबा, इकडे बघा मोरे साहेब,
स्माईल प्लीज पवार काका, स्माईल.
राहू द्या, राहू द्या डॉक्टर साहेब, राहू द्या तसंच, आम्हाला येऊ द्या जरा फोटो.
बरं बरं बरं.
अक्षय थोडं साईडला ये.
हो हो,
या.
बाळांना बाळांना
चाय चाय सगळेजण चाय मागवले, जरा बसा आता.
थांबा.
काय व्हायले डॉक्टर साहेब?
एक
भाऊ इकडे बघ, भाऊ इकडे बघ.
दादा. दादा.
जागा तरी इकडे आता.
उगाच घ्यायचं नाही, हे करायचं.
कार्यक्रमच खराब करायला बापू तू.
सगळ्या जण बसून घ्या आता, बाजूला बसा बरं सर्वजण.
घेतो मी.
एक मिनिट हा.
हा, सध्या
जागा धरल्या
झालं झालं.
भाऊ इकडे बघ, ए भाऊ इकडे बघ.
जरा सर्वजण जागेवर बसून घ्या थोडं. काय ते माणसाला बोलवा साहेब.
जा. जागा राहते जा.
डॉक्टर साहेब इकडे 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 बघा, इकडे.
तुम जाओ मत, तुम गए गए कि मैं वहां.
हा.
हा, आता पवार काकाचा वतीनं आणि भीमा कोरेगाव परिसर.
ए रे तू, ए रे पाठीमाग मधीच घुसाला.
राहू द्या की हो, गळ्यातलं का काढायला तुम्ही? ए ओ सूर्य, ए पवार, कोण आहे?
ते राहू द्या, राहू द्या.
त्या गळ्यातलं का काढायला ते? वेळ कशाला वाया गेलं? फोटो निघते की. ते सूर्याला लय मोठा आणलं वाटायला.
छान छान तेवढ्या काढा. ते मोबाईल दे इकडे बघा. आता ते आम्ही दुसऱ्या
बरं ना, हा त्याच्यासाठी काढायला सोयरा. डॉक्टर लय मोठा आलाय त्या बाबतीत.
ते मोबाईल
हा,
काय
ते घेऊन टाका फोटो ते.
अक्षय, ते मोबाईल,
हा.
अक्षय, ते मोबाईल दे.
जिल्हा परिषद.
हा, पुढे बघा.
डॉक्टर राहुल कांबळे हेही साहेबांचा या ठिकाणी सत्कार करतील. केलं ना? तर सर्वांना मी विनंती करतो की आपण फक्त 5 मिनिटं सभागृहामध्ये शांतता धारण करून बसायचंय. त्या ठिकाणी आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते भाष्यकार सुरेशदादा गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे. ज्येष्ठ नेते दिगंबरराव मोरे साहेब.